नमस्कार फ्रेंड्स, Jyoti's Swaad या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळ्यासाठी अतिशय पौष्टिक आणि थंडगार असे नाचणीचे लाडू बनवणार आहोत. तर लाडू बनवण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप ॲड केलं आहे. तूप थोडंसं वितळलं की यामध्ये मी आता 2 वाटी नाचणीचं पीठ घालून घेतलं आहे. हे पीठ आपल्याला अगदी लो फ्लेमवरती कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि हे पीठ आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर आपलं पीठ खालून करपू शकतं. तर यामध्ये थोड्या थोड्या वेळाने मी तूप ॲड करत आहे. जसजसं आपल्याला हवं तसतसं आपण यामध्ये तूप ॲड करून याला व्यवस्थित कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहोत. इथे 8 ते 10 मिनटं मी हे पीठ व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आपल्या पिठाचा कलर चेंज झाला आहे. आता यामध्ये मी 3 ते 4 चमचे नारळाचा किस व 3 चमचे ड्रायफ्रूट्स घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता. हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण जरासं कोरडं वाटत आहे, त्यामुळे इथे मी अजून 2 ते 3 चमचे तूप ॲड करून घेतलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता या पिठाने तूप सोडायला सुरुवात केली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय छान असं आपलं हे पीठ भाजून तयार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून मी हा पॅन खाली उतरवून घेतला आहे. अगदी 4 ते 5 मिनिटे हे पीठ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1/4 वाटी किसलेला गूळ यामध्ये घालून घेतला आहे. हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू वळण्यासाठी आपल्याला अतिशय छान असं मिश्रण तयार होईल. तर इथे आपलं मिश्रण तयार झालं की यामध्ये मी 2 चमचे मनुके ॲड केले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा मनुके नाही टाकले तरी देखील चालेल. आता हे मिश्रण आपलं लाडू वळण्यासाठी एकदम तयार आहे. थोडंसं कोमट असतानाच ह्याचे लाडू वळायला घ्यायचे आहे. तर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण छोटे किंवा मोठे असे हे लाडू वळू शकतो. तुम्ही बघू शकता, अतिशय इझिली आपला लाडू बांधला जात आहे. तर याच प्रकारे आपण हे सर्व लाडू वळून घेऊयात.
nachani ही अतिशय थंडगार असते, त्यामुळे उन्हाळ्यात ही अतिशय पौष्टिक आणि शरीराला थंडावा देणारी मानली जाते. तेव्हा तुम्ही ही नाचणीचे लाडू नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.